खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाने वाहतूक कोंडी टाळण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी घेतला महत्त्वपूर्ण निर्णय. विद्यार्थी वाहतूक करणारे रिक्षा, स्कूल बस या रस्त्याच्या आवारात लावल्या जातात, त्यामुळे रस्त्यावर वाहतूक कोंडी वाढते. बहुतांश वेळी विद्यार्थ्यांना रस्ते ओलांडून स्कूल बसमध्ये जावे लागते आणि रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात वाहतूक असल्यामुळे अपघात होण्याची शक्यता असते. म्हणून खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाने निर्णय घेतला की स्कूल बस आणि रिक्षा चालकांनी विद्यार्थ्यांची ने-आण शाळेच्या आवारातूनच करावी. हा आदेश सर्व रिक्षा चालक आणि स्कूल बस चालकांना दिला आहे आणि या आदेशाचे पालन न करणाऱ्या व्यक्तींवर कठोर तसेच कायदेशीर कारवाई केली जाईल.